नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बिहार येथील बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीच्या आंदोलनास परंडा तालुक्यातून समर्थन. RPI Vanchit Bahujan Aghadi Maratha Seva Sangh Sambhaji ब्रिगेडच्या वतीने शहरात शांतता रॅली. महाविहार मुक्तीच्या मागणीने जोर धरला, देशभर आंदोलने सुरू.
तर या आंदोलनासाठी मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीनं आमचा पूर्ण पाठिंबा असेल.
या बातमीचे प्रायोजक आहेत Hotel Royal Restaurant and AC Bar. आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज जेवण मिळेल. सुसज्ज AC hall, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, VIP सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा.
आता बातमी विस्ताराने. बिहार येथील बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ RPI Vanchit Bahujan Aghadi Maratha Seva Sangh Sambhaji ब्रिगेडच्या वतीने दिनांक 18 मार्च रोजी परंडा शहरात शांतता रॅली काढण्यात आली. रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. महाविहार मुक्ती आंदोलनास महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटचे संस्थापक अध्यक्ष नदीम मुजावर यांच्या आदेशाने महाविहार मुक्ती आंदोलनास महाराष्ट्र मुस्लिम फ्रंट शाखा परंडाचे पदाधिकारी तय्यब तांबोळी, जाकीर मुजावर, सोहेल मुजावर, मेहबूब पठाण यांच्या वतीने पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी संजय कुमार बनसोडे, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष गोरख मोरजकर, प्राध्यापक अनंत सूर्यवंशी, राजेंद्र निकाळजे, संभाजी ब्रिगेडचे समाधान खुळे, दिलीप निकाळजे, दीपक गायकवाड आदींची उपस्थिती होती.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.